नमस्कार प्रेक्षकांनो, जुळली गाठ ग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला खूप छान आता ट्विस्ट पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आजच्या प्रोमोमध्ये जे काही घडलंय ना ते ऐकून मात्र आपल्या सगळ्यांना धक्काच बसणार आहे. तर बघूया नक्की काय घडलंय. सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळतं की जी सावी असते ना तिला पूर्णपणे आता इकडे दामिनीवर डाऊट आलेला असतो, कारण जे काही घडलंय या सगळ्यामध्ये नक्कीच ना या घरातल्या माणसांचाच हात आहे असं मात्र तिला आता वाटायला लागलेलं असतं. जेव्हा दामिनी बाहेर जायला लागते ना तेव्हाच ती सावी जोरात सावी दामिनीला हाक मारते, आई आई एक मिनिट. दामिनी जरा थबकते आणि इकडे तिकडे बघते कोण आहे, मागे बघते तर तिला समोर सावी दिसते. मित्रांनो, आता मात्र दामिनीने समोर सावीला बघून तिला जबरदस्त धक्काच बसलाय, कारण की सावी आता नेमकं काय बोलणार काय विचारणार, हिला माझ्यावर डाऊट तर नसेल ना आला. बरं, ही अचानक इथे कशी काय आली, हिच्या मनामध्ये काही वेगळे प्रश्न निर्माण होतात. आणि सावी आता बोलते, एक मिनिट दामिनी मॅडम, विचारायचे होते मला तुम्ही अंगद प्रकरणात तुमचा हात वगैरे तर नाही आहे ना मला अडकवण्यासाठी? सावी आता डायरेक्ट एकदम फ्रंटला जाऊन विचारत असते. सावी तिला असं बोलली तर दामिनीच्या पायाखालची मात्र जमीनच सरकते आणि उलट ती दामिनी सावीलाच बोलू लागते, अगं काय म्हणलीस तू, अगं तू हे जे काही केलंय ना आणि नाव माझं घेते, हे अंगद प्रकरण वाटतं नव्हतं तेवढं सोपं नाहीये. सावी तू मला अशी निघशील, सावी मला वाटलं नव्हतं की तू अशी असशील. मग काय मित्रांनो, त्यावर सावी मात्र इतकी संतापते आणि म्हणते, एक मिनिट दामिनी मॅडम, माझ्या चारित्र्यावर अजिबात डाऊट घ्यायचं नाहीये, भाऊंच्या संस्कारात वाढलेली मुलगी आहे मी, कळलं का तुम्हाला? दामिनी बोलते, हो कळलं मला, असं जर झालं नसतं ना तर तुझी ही अशी बातमी पेपरमध्ये किंवा टी व्हीवर आली नसती, मला काही शिकवू नको तू शहाणपणा. पुढे चालून किचनमध्ये आता नीता अवंती असतात. सावीची जे काही मॅटर चालू असतं ना ते ऐकून त्यांनाही धक्काच बसतो. बिचाऱ्या त्या दोघी आपल्या आपल्या मनातच बोलत असतात, काय ना काय झालं आपल्या सावीसोबत, असं नको घडायला तिच्यासोबत, बिचारी पूर्णपणे हतबल झाली आहे, तुटून गेली आहे ना सावी. जेव्हा आता सावी समोर येते ना, दोघी पण तिच्याकडे जातात, सावीला समजावतात आणि सावीला बोलत असतात की सावी हे बघ, तू अजिबात काळजी करू नको, आम्हाला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू असं काहीच केलेलं नसेल. आणि आता सावी बोलते, thank you, म्हणजे कसं आहे तुम्ही तरी ॲटलिस्ट माझ्यावर विश्वास ठेवला. आता या दोघी जणी बोलत असतात की का गं सावी, आम्ही कसं तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, अगं तू भाऊंच्या संस्कारात वाढलेली मुलगी ना, मग तू अशी कशी काय वागशील, आम्हाला सुद्धा माहिती आहे गं तू कशी आहेस. एक आनंदाची बातमी म्हणजे भाऊजीसुद्धा, धैर्य भाऊजी तुझ्या मदतीला उभे आहेत, अजून काय हवंय तुला सांग ना, या प्रकरणातून तुला ते नक्की बाहेर काढतील. सावी मला माहिती आहे, एकदा जर भाऊजींना हे एखादी गोष्ट त्यांनी ठाणली ना, त्यांच्या मनात जर एखादी गोष्ट आली ना तर त्यातून ते नक्कीच आता मार्ग काढतील आणि तुला ते नक्कीच याच्यातून बाहेर काढतील. तू तर त्यांची बायको आहेस गं, त्यांची म्हटल्यावर तुझ्यासाठी आता ते काहीही करतील, कुठल्याही थराला जातील आणि या प्रकरणाचा छडा मात्र ते आता लावल्याशिवाय शांत बसणार नाहीयेत. मग यामध्ये आपल्या घरचे लोक असेल किंवा बाहेरचे, हाच ना आपल्यासाठी खूप मोठा प्लस पॉईंट आहे. सावी, तुला काय वाटतं गं? सावी बोलते, हो, एक गोष्ट आता मला वाटते की धैर्य माझ्या बाजूने आहेत. तेच आता दुसरीकडे मित्रांनो दीपा आणि भास्कर विलास दोघे अंधारात भेटायला आलेले असतात. आता दीपा जेव्हा तिकडे येते ना, भास्कर विलास या दोघांना जाब विचारते. दीपाच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात की या दोघांनी मला इथे का बरं बोलावलं असणार. दीपा आता काही बोलणार तोच आता भास्कर आणि विलास गाडीतून पैशांचं बंडल बाहेर काढतात आणि तिच्या तोंडावरच मारतात, तिच्या हातामध्ये देतात. ते पाहून तिची नियत फिरते आणि मग काय, ती एकदमच पैशाला बघून लालसा सुटते तिला आणि भारावून जाते. तिच्या उभ्या जन्मात तिने इतका पैसा बघितलेला नसतो. तिच्या तोंडातून एक शब्द बाहेर फुटत नाही. काय बोलावं काय नाही दीपाला मात्र काहीच कळत नसतं. आता मात्र भास्कर आणि विलास एकमेकांकडे पाहून हसायला लागतात, बोलू लागतात, एक नंबर काम केले आज तुम्ही माझं, आणि पुढचं जे काम आहे ना ते काम जर तुम्ही केलं ना तर पैशांमध्ये तुम्हाला आम्ही आंघोळ घालू, आम्ही तुम्हाला काय हवं काय नको सगळं देऊ, तुम्ही फक्त बोला. नाही म्हणजे कसं आहे, तुमच्या पुढे ते आणून ठेवलं ना की नाव मुजुमदार नाही लावणार. तर आता इकडे दीपा बोलू लागते मित्रांनो, वा भाऊजी तुम्ही फक्त बोला आता मला काय करायचंय. तर आता भास्कर लगेच बोलायला लागतो, आता आपल्याला काही करायचं नाहीये, फोन आल्यावर तुम्हाला आम्ही जे काही करायला सांगणार ते फक्त तुम्हाला करायचंय. फक्त सावी कशी मुलगी आहे ना ते फक्त बाहेरच्या लोकांना सांगायचं, जमेल तुम्हाला एवढं? दीपा बोलते, अहो एवढंच ना भाऊजी, आरामात जमेल, तुम्ही आता टेन्शनच घेऊ नका, हे तर मी चुटकीमध्ये काम करून देईल तुमचं. असं बोलून मित्रांनो आता तिकडून दीपा निघून जाते. बरं आता इकडे सगळं चालू असताना इकडे घरी वकील साहेब आलेले असतात. वकील आल्यानंतर तो सगळ्यांना त्या ठिकाणी बोलावतो. सावी, रीना, पराग बाकी सगळेच आता हॉलमध्ये आलेले असतात. समोर एक आता ब्लॅक बोर्ड लावलेला असतो, त्यावर वकील साहेब अंगदचा फोटो लावतात. बरं हे सगळं चालू असताना आता सावी आणि वकील एकमेकांसोबत बोलत असताना मित्रांनो धैर्य तिकडे येतो. धैर्य त्या ठिकाणी लांबून सगळं ऐकत असतो. आता मात्र वकील बोलत असतात की सावी मॅडम, बरं मला सांगा हा अंगद नेमका आहे तरी कोण? सावी बोलते, मला पैशांची गरज होती, मग मला सगळ्यात जास्त सगळ्यात आधी रीना आणि परागचा फोन आला की एक इन्व्हेस्टर आहे आणि या दोघांमुळे अंगद आणि माझी आमची भेट झाली आणि बाकी त्याच्या बाबतीत मला जास्त काही खरंच माहिती नाही आहे. आता मात्र वकील बोलू लागतात, मग अजून त्याच्या बाबतीत तुम्हाला काय काय माहिती आहे? त्यावर सावी बोलते, हो त्याची चौकशी तर मी केलीच होती, तसा तो चांगला वाटला आणि त्यामुळे त्याच्यासोबत काम करायला मी होकार दिला होता.
परंतु तो असा काही निघेल असं मी माझ्या आयुष्यात तर कधी विचारसुद्धा केलेला नव्हता. मित्रांनो, इकडे आता दामिनीसुद्धा त्या वकिलांकडे आलेली असते आणि वकिलांना ती आता बोलत असते, वकील साहेब काहीही करा बरं का, पण या अंगद प्रकरणातून ही सावी काही बाहेर पडली नाही पाहिजे. तर आता वकील बोलत असतो, या सावीबद्दल मला पूर्ण डिटेल द्या, काय करते, कुठे राहते, हिचा स्वभाव कसा आहे, कुणाशी बोलते, आपल्यावर जर आलं तर कोणत्या घरालाही जाऊ शकते, मला सगळं सगळं सांगा बघू. दामिनी आता बारकाईने वकिलांना सगळं सगळं सावीच्या बाबतीतले डिटेल्स आता द्यायला लागते. आता इकडे मित्रांनो धैर्य त्या ठिकाणी पोहोचतो. धैर्याला सुद्धा त्याच्या रूममध्ये काही करमत नाही. सावीच्या मदतीला तो सुद्धा त्या ठिकाणी येऊन उभा राहतो. पुढे चालून वकील साहेब बोलू लागतात, धैर्य तर आता धैर्य बोलतो, वकील साहेब प्लीज मला बोलायचं आहे. आणि मग धैर्य आता खाली बसतो आणि वकिलांना बोलू लागतो, वकील साहेब तुम्ही सांगताय हा जो माणूस आहे ना हा नक्कीच कोणीतरी अंगद आहे, असं कशावरून, हा कोणीतरी फ्रॉड असू शकतो, याचं काय आयडेंटिफिकेशन आहे आपल्याकडे की हा खरंच अंगद आहे, हा भलताच कुणीतरी अनोळखी व्यक्ती आहे जो अंगद म्हणून सावीच्या आयुष्यामध्ये आला असेल, काय वाटतं तुम्हाला वकील साहेब? आता मात्र वकील बोलतो, एक्झॅक्टली तुम्ही धैर्य सर तुम्ही जे बोलताय ते बरोबर पॉईंटशीर बोलताय, याचं आयडेंटिफिकेशन आपल्याला करावं लागेल की हा नक्की कोण आहे आणि कशासाठी हा सावी मॅडमच्या आयुष्यामध्ये आता अचानक आलाय. आपल्याला या सगळ्या गोष्टींचा आता शोध घ्यावा लागेल. सावी मॅडम मला सांगा याला कशाची गरज होती? तर आता सावी बोलते, अंगदला ना पैशांची गरज होती. आता मात्र इकडे मग आता दामिनी त्या दुसऱ्या वकिलाकडे गेलेली असते, सावीबाबत सगळं सांगू लागते. सावी काही साधीसुधी मुलगी नाहीये, स्वतःवर जर आलं ना तर ती कोणत्याही थराला जाऊ शकते. आपल्याला तिच्या विरोधात खूपच स्ट्रॉंग एकदम जबरदस्त असा पुरावा काढावा लागेल, एकदम चांगलावाला एव्हिडन्स ठेवावा लागेल. तर आता वकील बोलतो, मला सांगा मॅडम तुमच्यामध्ये असं काही घडलं होतं का ज्यामुळे सावी तुम्हाला त्यांच्यावर संशय येणार नाही की हा मुलगा चांगला नाही आहे? सावीला मात्र आता आपण हॉटेलमध्ये बंद झालेलो होतो तेव्हा मात्र हा सीन आठवतो मित्रांनो. सावी आता जेव्हा अडकलेली असताना जे काही घडलं होतं ना त्याबाबत ती वकिलांना सांगते. तर आता वकिलांना पूर्णपणे डाऊट आलेला असतो की या प्रकरणामध्ये हा अंगदच एकटा सामील असणार नाहीच आहे. आणि हा वकील आता बोलत असतो, मी ना साध्या सुध्या माणसाच्या जाळ्यामध्ये अडकला नाहीये सावी मॅडम, हे जे काही घडलंय ना ते सगळं जाणून बुजून प्लॅनिंगनी घडलंय. धैर्य चिडतो सावीवर आणि तिला आता खूप बोलतो, मी सांगितलं होतं तुम्हाला की एखाद्या प्रकरणामध्ये जर तुम्हाला काही करायचं असेल, हात घालायचा असेल तर पहिले समोरच्या व्यक्तीचं पूर्णपणे आयडेंटिफिकेशन करून घ्या.
परंतु नाही, तुम्हाला काही ऐकायचंच नाही आहे, तुम्हाला काही करायचंच नसतं. सावी बघा आता जे काही घडलंय ना ते फक्त तुमच्यामुळे घडलंय. धैर्य बायकोच्या हक्काने मात्र आता सावीसोबत इकडे भांडत असतो. सावी आता धैर्यसमोर बोलू लागते, धैर्य प्लीज चिडू नका. त्यावर आता धैर्य बोलतो, सावी अहो तुमच्या एका चुकीमुळे हे सगळं घडतंय बरं का. येणाऱ्या पुढील भागामध्ये मित्रांनो आता धैर्य गोळ्या औषध घेऊन बेडरूममध्ये झोपी गेलेला असतो. सावी धैर्याच्या रूममध्ये जाते आणि धैर्यला बोलू लागते, धैर्य इतक्या मोठ्या संकटात तुम्ही माझ्यासोबत नव्हतात, परंतु माझ्या चारित्र्यावर जेव्हा संशयाची शिंतोडी उडायला लागले तेव्हा तुम्ही माझ्या सोबतीला आहात. हे माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. I love you धैर्य असं बोलून चक्क सावी धैर्याचे आता चुंबन घेते आणि धैर्याच्या अंगावरती चादर टाकून स्वतः तिकडून निघून जाते. तर मित्रांनो आता पुढे नक्की काय होणार? धैर्य आता खरंच सावीला निर्दोष असा सिद्ध करू शकेल का? आणि त्यांच्यामध्ये हा जो काही दुरावा निर्माण झालाय हा दूर होणार का? काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. उद्या परत भेटूया नवीन भागाच्या नवीन रिव्ह्यूसोबत. मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि मित्रांनो हाईप करायला विसरू नका.